अमरावती शहरात वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना अमरावती वाहतूक पोलिसांनी एका चोरीला गेलेल्या दुचाकीचा यशस्वीपणे शोध लावला. वाहतूक विभागाच्या सतर्कतेमुळे एका नागरिकाला त्याची हरवलेली दुचाकी परत मिळाली आहे, ज्यामुळे वाहतूक पोलिसांच्या कार्यक्षमतेचे पुन्हा एकदा कौतुक होत आहे.
गेल्या आठ जुलै रोजी दिलीप उमरवैश्य यांच्या मालकीची ऍक्टिवा दुचाकी स्थानिक चित्रा चौकातून चोरीला गेली होती. या संदर्भात त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली होती. मात्र गुरुवारी दहा जुलै रोजी वाहतूक विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मालटेकडी परिसरात गस्त लावत असताना त्यांना एक ऍक्टिवा संशयास्पद आणि बेवारस स्थितीत उभी दिसली. वाहतूक कर्मचाऱ्यांनी तात्काळ या वाहनाची पडताळणी केली असता ही गाडी चोरीची असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर वाहतूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तातडीने कोतवाली पोलीस ठाणे आणि गाडी मालक दिलीप उमरवैश यांना याबद्दल सूचित केले. पी एस आय दत्ता डिवरे, वाहतूक पोलीस कर्मचारी रोहित पाल आणि सचिन राठोड यांनी ही कारवाई यशस्वी केली आहे. वाहतूक विभागाच्या या तत्परतेमुळे शहरात चोरीला गेलेली गाडी शोधण्यास मोठी मदत झाली आहे, ज्यामुळे वाहतूक विभागाचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. आता कोतवाली पोलीस या गाडीच्या चोरांचा शोध घेत आहेत.
आमची पेट्रोलिंग असता मालटेकडी परिसरात आम्हाला एक गाडी संशयरीती आढळली. त्या गाडीला चाबी होती. आम्ही त्या गाडीच्या नंबर प्लेटवरून चेक केले असता आणि त्या मालकाला फोन करून विचारले असता ते गाडी तीन दिवस अगोदर कोतवाली हद्दीतून चोरी गेली असे ते सांगत आहे. त्यानंतर ते गाडी आम्ही डीबी स्कॉट कोतवालीच्या अ, ताब्यात दिली.
अमरावती वाहतूक पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे एका नागरिकाला त्याची चोरीला गेलेली दुचाकी परत मिळाली आहे. या घटनेने शहरातील वाहतूक विभागाची कार्यक्षमता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. आता कोतवाली पोलीस या प्रकरणातील चोरट्याचा शोध घेण्यासाठी अधिक तपास करीत आहेत.